नमस्कार मित्रांनो. मित्रो, ही माझ्या दोन मित्रांची गोष्ट आहे. एकाचं नाव वासू आणि दुसऱ्याचं विश्वास. आता वासू आणि विश्वास दोघं शेतकरी. त्यांचं आता वय 50पर्यंत ते पोचले होते. वासू आणि विश्वास यांनी परमेश्वरावर फार विश्वास ठेवला. ते दोघं देवाला खूप मानतात. वासू म्हणतो, देव आहे, परंतु सर्वच ठिकाणी तो धावत येईल याची वाट पाहू नका. आपले संरक्षण आपण करा. देवाने आपणास एक डोकं, दोन हात व दोन पाय दिले आहेत, बुद्धी दिली, त्याचा वापर करा. पण विश्वास म्हणतो, अरे बाबा, फक्त देवावर विश्वास ठेव. करता करता तोच आहे, तोच सर्व करतो, आपण रे कोण? तो नेहमी म्हणायचा, आपण चिंताच करायची नाही, सर्व काही देवच करतो. एके दिवशी काय झालं, ते बाहेर गावाला गेले ते आणि रात्री मोटरसायकलने आपल्या गावाकडे येत होते. घनदाट जंगलात गाडी बंद पडते. रात्रीचे 11 वाजले होते. अशा ठिकाणी गाडी बंद पडते की रस्त्याच्या बाजूला एक मोठं वडाचे झाड होता. वडाच्या झाडाभोवती ओटा केलेला होता. विश्वास म्हणाला, बा काही चिंता करायची नाही, परमेश्वर आहे ना, गाडी सुरू होईल. त्याने खूप प्रयत्न केला पण गाडी सुरूच झाली नाही. पण आता गाडीमध्ये पेट्रोल आहे, सर्व आहे आणि सुरू का होत नाही? काय करायचं? 11 वाजलेले आहे. वासू म्हणतो, हे बघ, आपण असं करू, गाडी लोटत लोटत नेऊ. पण 8 किलोमीटर गाडी कशी लोटत न्यायची? घनदाट जंगल आहे आणि रस्त्यावरती, नको नको, आपण इथंच थांबू. विश्वास तयार होत नाही. विश्वास म्हणतो, नाही, 8 किलोमीटर गाडी लोटत नेणं शक्य नाही, थोडा वेळ थांबू, कोणतरी येईल, मग आपण गाडी दुरुस्त करून निघून जाऊ. पण गाडीला तर प्रॉब्लेम काहीच नाही, गाडीमध्ये पेट्रोल आहे, गाडी चांगली आहे, एकदम नवी गाडी आहे, एक वर्ष तर झालं गाडी घेऊन, आणि असं कसं होईल, गाडी कसं काय बंद पडली? आता रात्रीचे 11 वाजलेले होते. मग ते दोघं वडाच्या झाडाभोवती जो ओटा केलेला होता ना, ओट्यावरती बसून राहिले. थंडीचे दिवस, खूप थंडी पडलेली, स्वेटर टोपी होती त्यांच्या अंगात, परंतु विचार करत बसले काय करायचं. वासू म्हणाले, बघ, निघून जाऊ आपण पैदल, रात्रभर इथं जंगलात राहणं काही मला योग्य वाटत नाही. विश्वास म्हणाला, हे बघ, अरे तू परमेश्वरावर विश्वास ठेव, परमेश्वर आहे, करता करुता तोच आहे, तोच मार्ग दाखवेल आपल्याला. वासू म्हणतो, अरे एवढा घनदाट जंगलात रात्रीची वेळ आहे, या रस्त्याने आपल्या खेड्यावरती जाणारे फार क्वचित असतात आणि कसं शक्य आहे ते, कोणी येईल याची वाट पाहण्यात बसण्यात काय अर्थ आहे? विश्वासने काय केलं मग, ओट्यावरती मांडीवर बसून राहिला बस आणि म्हणाला, बघ, देवाचं नाव घे, बरोबर तो कोणाला तरी आपल्याला मदतीसाठी पाठवेल, काही चिंता करू नको. हे तर गाडी सुरू होत नाही, का होत नाही ते समजत नाही मला, पेट्रोल फुल आहे, गाडी चांगली नवी, आणि मग काय झालं असं? वासूला जरा शंका येते. तो नाही, बघ, हे वडाचे झाड आहे, इथं भुताटकी असते रे बाबा. विश्वास म्हणाला, अरे बाबा भुताटकी असो काय असो, देवावर विश्वास ठेव, देव आहे, देव सर्व करून घेईल, देव आपल्याला बरोबर वाचवणार, तू कशाला चिंता करतो, काही भूत वगैरे काही येणार नाही इथं. दोघं ओट्यावरती बसून राहिले. मोबाईल घेतला पण मोबाईलला टावरच मिळत नव्हतं. घरी कुणाला फोन करतील, कुणाला मग बोलवतील. बसून राहिले दोघं गप्पा मारत. विश्वास म्हणाला, असं कर, आपण थोडीशी शेकोटी पेटू, अंग शेकू, तेवढ्यात कोणीतरी येईलच, मग देवाचं नाव घे, बरोबर येईल. एवढं बरं की त्यांच्या दोघांच्या खिशात नेहमी बाहेर गेलं का माचीस राहायचा. त्यांनी आजूबाजूचा कचरा गोळा केला आणि वडाच्या झाडासमोर खाली ओट्याच्या खाली शेकोटी पेटवली, अंग शेकत थांबले. 5 मिनटं गेले, 10 मिनटं, आता 11:30 होऊन गेले, अजून कोणाच्याच पत्ता नाही. वासू म्हणाले, बघ आपण असं कर, गाडी तर सोड, आपण निघून जाऊ पैदल. विश्वास म्हणाला, अरे बाबा किती भारी गाडी, अरे 3 लाखाची गाडी आहे माझी आणि 3 लाखाची मोटरसायकल ती सोडून तू म्हणतो की आपण निघून जाऊ, असं कसं शक्य ते? आणि चोर वगैरे आला आणि तो घेऊन गेला तर गाडी. वासू म्हणाला, अरे बाबा चोर कशाला नेईन, इथं जंगलात कोण येणार आहे, आणि तुझ्या परमेश्वरावर विश्वास आहे ना, परमेश्वर कशाला तुझी गाडी चोरी होऊ देईल. मग विश्वास म्हणाला, हे बघ बाबा माझ्या परमेश्वरावर विश्वास आहे, परंतु चोरांवरती नाही रे बाबा, भरोसा नाही. चोर आले आणि त्यांना गाडी दिसली, एवढी भारी गाडी, ते लगेच घेऊन जातील, नको ना, मी गाडी सोडून यायला तयार नाही. दोघांनी मग थोडा वेळ अंग शेकलं आणि ओट्यावरती बसून राहिले. पाहताय वाट, कोणतरी येईल, कोणतरी येईल. जंगलामध्ये भरपूर काठ्या पडलेल्या असतात. मग वासूने काय केलं, एक मोबाईलच्या टॉर्चच्या उजेडात एक मोठी काठी आणली, हातामध्ये धरून ठेवली, म्हणजे कुणी आलं बिलं, जनजनावर आलं काय आलं तर काठीने आपल्याला प्रतिकार करता येईल. वासूच्या हातात काठी होती, दोघं बसून राहिले. विश्वास म्हणतो, हे बघ काय रे काठीन बिठी काही जरूर नसते रे बाबा, देवावर विश्वास ठेवायचा बस, करता करविता तोच आहे, तो आपल्याला बरोबर मार्ग काढेल आणि बघ कोणीतरी येईलच आपल्या मदतीला आणि आपण मग निघून जाऊ. बसून राहिले. थोडा वेळ गेला असेल, 11:30 11:45 होऊन चालले आता. अरे बापरे, वासूचा जीव घाबरायला लागला. बापरे, अरे विश्वास चल सोड आता इथं गाडी, चालत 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 निघून जाऊ, आता मोबाईल बी लागत नाही, फक्त मोबाईलच्या टार्चच्या उजेडामध्ये आपण निघून जाऊ जंगलातून. पण विश्वास जायला तयार नव्हता, नाही मी माझी गाडी सोडून जाणार नाही. आता काय करणार, वासूच्या नाईलाज झाला. तेवढ्यात त्यांना कोणतरी एक व्यक्ती येताना दिसली, अंधारात जंगलातून येत होती. अरे बापरे, वासू जरा दचकला, कोणी, अरे चोर वगैरे तर नसेल, लुटारू तर नसेल. विश्वास म्हणाला, नाही नाही, आपल्या मदतीसाठी परमेश्वराने कोणाला तरी पाठवलेलं आहे. आकृती आली आणि एकदम त्यांनी मोबाईलच्या टाच त्या आकृतीच्या दिशेने टाकला आणि बापरे, दोघांच्या अंगाला एकदम कापरे भरले. बापरे कोण आहे, काळी भिन्न आकृती होती, भयान चेहरा, डोळे एकदम लाल बुंद. बापरे, दोघं थरथर कापत एकदम उभे राहिले आणि एकदम खदखदा हसायला लागले बेसूर आवाजात. बापरे, दोन्ही दचकले ना.
विश्वास लगेच पांडुरंग पांडुरंग, जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणायला लागला. त्या आकृती त्यांच्या भोवती फिरायला लागली. वासून विचार, ए बाबा कोण आहे तू, कोण आहे? काळा भिन्न मनुष्य होता, पूर्ण काळी काळी आकृती दिसायची. आणि यांचं अचानक मोबाईलचा टार्च बी गेला, मग एकदम मोबाईल बंद. बापरे, फक्त शेकोटीचा थोडासा उजेड होता. शेकोटी अजूनही पेटलेली होती, धगधगत होती. त्या उजेडात बघतात त्या आकृतीने एकदम यांच्यावरती हमला केला. दोघांना झटापटी सुरू झाली. पण वासूच्या हातात काठी होती. काठीने त्याने सटासट त्याला मारायला सुरुवात केली, पण काही नाही, काठी त्याला मारायला लागला का काठी अशी उधळायची. मग वासू लगेच समजलं, नाही नाही, ही भुताटकी आहे. मग त्याने लगेच जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान जय हनुमान असं म्हणायला सुरुवात केली. आता आणि लगेच मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. मारुती स्तोत्र म्हणता बरोबर ते काठी घेऊन त्याच्यावरती हमला करतोय. ते भूतच होतं. मग बाजूला सरकला आणि पळून गेला. वासू म्हणाला, बघ विश्वास, भुताटकी होती, नशीब आपण वाचलो. तो म्हणाला, बघ माझ्या परमेश्वराचा विश्वास आहे, काहीच होणार नाही. तो भूत होता ना, पळायला गेन ते, पण भूत होता का चोर होता रे तो? वासू म्हणाला, बाबा रे काय सांगता नाही, चोर होता का भूत होता का माहिती, पण आपल्याशी किती झटापट करत होता तो. पण भूत असता तर भूताच्या अंगाला हात लागत नाही, पण त्याच्या तर अंगाला हात लागत होता, तो पण आपल्याला धरून फेकत होता. चोर होता का भूत होता? वासूला जरा शंका आली. विश्वास म्हणाले, बघा चोर असो का भूत असो, आपल्याला काहीच होणार नाही, परमेश्वराचे नाव घे. आणि परत वासू ओट्यावरती बसून राहिला मांडीवर. वासूचा विश्वास होता, एक तर चोर असेल किंवा भूत असेल, पण काय असो आपण मारुती स्तोत्र म्हणत होतो, काठी मारत होतो, मग तो पळाला का, म्हणजे नक्कीच तो भूत असेल. विश्वास म्हणाला, हे बघ चोर येऊ का भूत येऊ, सरी पडून जातील, काही चिंता करायची नाही, परमेश्वरावर माझी श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळे काय घाबरायचं काय कारण आहे. मग वासू म्हणाला, हे बघ इथून तरी निघून जा बा, कारण ही जागा काही मला चांगलं वाटत नाही, वडाचं झाड आहे आणि वडाच्या झाडाजवळ काही भूताटकी असते. थोडंसं पुढे गेलं का 1-2 किलोमीटर अंतरावरती तुला माहिती नाही एक लहानसं मंदिर आहे गुरुदत्तांचं, तिथं चाललं जाऊ आपण, तिथपर्यंत पोचलं का लागलं तर तिथं थांबू, पण इथं थांबू नको. पण विश्वास तयार नव्हता, नाही नाही मी माझी गाडी सोडून जाणार नाही. मग याने म्हटलं, हे बघ आपण दोघं जण गाडी लोटत लोटत नेऊ. तो नाही नाही गाडी लोटणं काय शक्य आहे का, बापरे आपण खूप थकून जाऊ, किती थंडी वाजते, रात्रीची वेळ आहे, गाडी लोटत लोटतच थकून जाऊ आपण, नाही नाही राहू दे इथंच गाडी, लागलाच तर आपण ह्या ओट्यावरती बसून राहू, सकाळ झाली का कोणीतरी येईलच, मग त्यांची मदत घेऊ आणि मग आपण निघू लागलास. विश्वास अजिबात ऐकायला तयार नव्हता. मग वासूचा नाईलाज झाला, बसून राहिला. वासू म्हणाले, बघा तो चोर दरोडा करशील ना, तो अजून 2-4 लोकांना घेऊन येईल, पुन्हा तो आला तर काय करणार आपण. 12 वाजून गेलेत, कुणाच्याच पत्ता नाही, सुमसाम रातकिळ्यांच्या आवाजाने भयान जंगल. वासूला त्याला भीती वाटायला लागली, विश्वासलाही भीतीच वाटत होती, पण तो गाडी सोडून जायला तयार नव्हता आणि गाडी लोटत नाही ना शक्य नाही, अजून 7-8 किलोमीटर आपलं गाव आहे, पुढच्या साईडला 1-1.5 किलोमीटर अंतर एक मंदिर आहे लहानसं गुरुदत्तांचं, पण तिथपर्यंत पण गाडी लोटत लोटत न्यायची, बापरे, आपण थकून जाऊ. वासू म्हणाला, हे बघ, हे वडाचे झाड आहे आणि वडाच्या झाडावर की भूत असतात. इथे परमेश्वर नसतो, भूतांना इथे परमिशन आहे. वडाच्या झाडावर राहायची, बाबळीच्या झाडावर राहायची. विश्वास अजिबात ऐकायला तयार नाही. तो म्हणाला, हे बघा, माझ्या गुरुने सांगितलं आहे, कितीही संकट आले ना तरी पळायचे नाही. संत महात्मे हेच सांगतात, पळू नका, देव येईल वाचवायला. करता करविता तोच आहे. देवाचा फक्त धावा करा, तोच वाचवणार आपणाला. काय करणार? वासूने हातात काठी मात्र तशीच ठेवलेली होती आणि वासूला वाटायचं चोर दरोडे करता का भूत होता, मात्र तो मनुष्य पळून गेला झाला. थोडा वेळ गेला आणि अचानक दचकले ते. वडाच्या झाडावरती एकदम बेसूर हसण्याचा आवाज आला. दोघं घाबरले. मोबाईलचं टॉर्च बी चालू नव्हता. आता काय करायचं? घाबरून इकडे तिकडे पाहिलं, अंधार, संपूर्ण जंगल, गडद अंधार एकदम. वर हातकिळ्यांचा आवाज आणि वरती हसण्याचा आवाज येतोय. घाबरले आणि एकदम तीन चार पांढऱ्या आकृत्या धडाधड खाली कुदल्या. बापरे, माणसाच्याच आकृत्या होत्या त्या. चोर आहे का लुटारू आहे? आता अंधारामध्ये समजायला मार्गच नव्हता. दोघं थरथर कापत ओट्यावरती उभे होते आणि काय लक्षात आलं वासूच्या की अरे बापरे, ही भुताटकी वडाच्या झाडाखाली. वासू म्हणाला, अरे विश्वास, पळ पळ, वडाच्या झाडापासून दूर पळ. पण विश्वास म्हणाला, नाही नाही, मी पळणार नाही, परमेश्वराच्या फक्त धावा करा, पांडुरंगा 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 असं विश्वास म्हणायला लागला आणि उभा होता. वासू पण उभा होता, पण वासूच्या हातात काठी होती. वासूने लगेच मग जोरात मारुती स्तोत्र परत म्हणायला सुरुवात केली. मारुती स्तोत्र म्हटल्याबरोबर चार पाच भूत होते, त्यांच्या भोवती गरगर फिरायला लागले. अंधारामध्ये फक्त पांढऱ्या पांढऱ्या आकृती दिसत होत्या आणि खदखद हसत होते. त्यांच्या एकदम डोळे मात्र चमकत होते सर्वांचे. ते यांना पकडण्याचा प्रयत्न करत होते. वासू हातात काठी घेऊन विश्वासला घट्ट पकडून ठेवलं. काठी घेऊन असं फिरत होता आणि मोठमोठे मारुती स्तोत्र म्हणत होता. विश्वास फक्त पांडुरंग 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 म्हणत, नारायण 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 असं म्हणायला लागला. आणि ते भूत आजूबाजूला फिरत आहे. ते न घाबरता यांच्याशी झटापट करायला लागले. त्यांनी विश्वासला एकदम पकडलं आणि ओरबाडायला लागले. मग वासूला बी पकडायचा प्रयत्न करायचे, पण वासूच्या हातात काठी होती. तो गरागर काठी फिरवायला लागला अंधारात. विश्वासला अजून दोन तीन जणांनी धरलं आणि डायरेक्ट ओट्याच्या खाली जोरात फेकलं धाड दिशी. मोठ्याने विश्वास एकदम किंकाळी मारली, मेलो मेलो मेलो, वाचवा वाचवा वाचवा. वासूने फटाफट काठी मारायचा प्रयत्न करायचा, पण काठी भूतांना लागायची नाही. काठी मात्र मारुती स्तोत्र म्हणणं सुरू केलं. मारुती स्तोत्र संपताबरोबर वासूने लगेच हनुमान चालीसा येत होती, हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केली. काठी गरागर गरागर फिरताय आणि मारताय. पण आता अजून पाच सहा भूत आले. बापरे, सात आठ भूताटकी अंधारामध्ये पांढरा सफेद आकाराचे भूत. बापरे. वासू म्हणाला, हे बघ विश्वास, अरे पळ पळ पळ, इथून पळ, या झाडापासून दूर पळ. आणि वासू लगेच पळायला लागला. पळत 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 खूप पुढे चालला आला. भूतांनी त्याच्या पाठलाग केला.
म्हणून सोडून दिलं. पुढे याला थांबला, थरथर कापत होता, घामेघूम झालेला. वासूने विचार केला, बापरे, आपण तर पुढे अर्धे विश्वासचं काय होईन, ते तर मारून टाकते त्याला. आणि तोपर्यंत विश्वासच्या मोठमोठ्याने किंचाळ्या ऐकू आल्या, वाचवा वाचवा, मेलो मेलो मेलो. वासूने विचार करणार नाही, मित्राला सोडून कसं पळायचं, आता ते त्याला सोडणारच नाही. मग वासू पुन्हा माघारी फिरला, पळत पळत आला आणि मग काय काठीने फटाफट फटाफट भूतांना मारायला लागला. मोठमोठ्याने हनुमान चालीसा म्हणायला लागला आणि चमत्कार झाला. हनुमान चालीसाचा आवाज आणि ते काठ्या मारतोय, भूताशी दूर दूर पळायला लागले. मग त्याने विश्वासला कसं तरी उचललं, उभं केलं. विश्वासच्या संपूर्ण कपडे फाटले, रक्त भंबाळ झालेला होता. तो अरे बाबा, ते हे मला ओरबडताय बघा बघ, नाही केलं, कोणी चावा घेतला, कोणी हातापायाला ओरबडलं बघा, कपडे सर्व कपडे फाटलेले. आता विश्वासचे संपूर्ण कपडे फाटलेले होते, रक्त भंबाळ झालेला होता. अंधारामध्ये सुद्धा वासूला जाणवलं की रक्त भंबाळ झालेला आहे. पण त्याने घट्ट पकडून घेतला विश्वासच्या हाताने, म्हटलं हे बघ विश्वास, चाल पळ आता इथून, ह्या झाडापासून जास्तीत जास्त दूर पळण्याचा प्रयत्न कर. आणि मग काय, विश्वासच्या अंगात त्राणच राहिलं नव्हतं. भूतांनी त्याला इतकं ओरबडलं होतं आणि 2-3 वेळेस उचलून जमिनीवर आपटलं होतं. त्याच्यामुळे एकदम त्याच्या हाडासुद्धा खिळखिळे झालं होतं. तो म्हणाला, वासू अरे मला चालता पण येत नाही रे, कर काही बी कर बरं, मला वाचव मला वाचव. वासूच्या हातात काठी होती, वासूच्या अंगाला मात्र भूत हात लावत नव्हते. आणि तो वासू मोठमोठ्याने हनुमान चालीसा म्हणत होता आणि काठी गरागर फिरत होता. भूत बाजूला इकडे तिकडे पळत होते, पण त्यांच्या अंगाला हात लावत नव्हता. वासूचे कपडे वगैरे वासूच्या अंगाला त्यांनी हातच लावला नाही. थोडंफार झटापट झाली होती तेवढंच, त्याच्यात काही वासूचे कपडे वगैरे काही फाटले नव्हते. मग वासूने विश्वासला असं धरलं आणि म्हणाला, अरे पळ पळ. नशीब दोघांच्या पायामध्ये बूट होते, त्याच्यामुळे त्यांना पळता येत होतं. पण विश्वासला पळता पण येत नव्हतं. तो त्याला इतका मार बसला होता की त्याला कसं तरी वासू ओढत होता, पण वासू त्याचा हात सोडायला तयार नव्हता. घट्ट पकडून ठेवला हात आणि त्याला ओढत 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 त्या पळायचा प्रयत्न झाला. ते जसे पुढे जात ना तसतसे पाच सहा भूतं त्यांच्या मागे मागे यायचे, पण त्यांच्या अंगाला हात नाही लावायचा. अंधारामध्ये दिसायचे पांढऱ्या आकृत्या पुढे जायच्या, पुढे वाट अडवण्याचा प्रयत्न केला, वासू लगेच काठी गरगर गरगर फिरवायचा आणि त्यांना मारायचा मारायचा, तरी बाजूला वाट सोडून द्यायची. मग कसं तरी ओढत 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 अर्धा एक किलोमीटर ते चालत आलेत. वासूला जोरात पळता येत होतं, पण विश्वाससाठी तो पळू शकत नव्हता. विश्वासला हात घट्ट पकडलेला आणि विश्वासला पळता पण येत होतं. कसं तरी घामेघूम धापा टाकत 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 थोडंसं पुढे आले. पुढे आल्यानंतर मग वासूने पाहिलं की आता भूतं पुढे येत नाही, भूतं दिसत नाही. पण त्याने हनुमान चालीसा परत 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 म्हणणं चालूच ठेवला आणि विश्वासच्या तोंडातून एक काहीच आवाज निघत नव्हता. नुसतं धापा टाकत होता, जोरजोराने श्वास घेत होता, थरथर थरथर कापत होता. वासू त्याला ओढतच नेत होता असं समजून घ्या. कसं तरी पाय टाकत टाकत पुढे. मग आता थोडंसं त्यांच्याकडून चाललंसुद्धा जात नव्हतं. म्हणून वासू म्हणाला, हे बघ विश्वास, देवाचं नाव घे, बस विश्वास कसं तरी बोलला तरी, हे बाबा, मी देवाचं नाव घेते, पांडुरंग पांडुरंग, नारायण नारायण, बघ बापरे काय करू. अरे बाबा तू चिंता करू नको, देव आपल्याला वाचवीन जा. मग वासूने त्याला ओढत ओढत आणलं. पुढे आलं, भूत वगैरे कोणीच नव्हते. 2 किलोमीटरसुद्धा अंतर नव्हतं तेवढं. लहानसं एक गुरुदत्ताचं मंदिर होतं, मोठा ओटा होता, पिंपळाचं झाड, बाजूला उमराचं झाड, असं झाड भरपूर होते तिथं. पण ओट्यावरती चढले. चढल्यानंतर वरती आलं, एक लहानसं मंदिर, दरवाजा होता. दोघांनी हात जोडला. मंदिर म्हणजे काय, अगदी लहानसं, गाभाऱ्यासुद्धा आपल्या जातात नाही, फक्त बाहेरून दर्शन घ्यायचं. ओटा होता फक्त. ओट्यावर चढले, नमस्कार केला गुरुदत्तांना, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव असं दोघं म्हणायला लागले. आणि असं म्हणता म्हणता विश्वास डायरेक्ट खाली बसला आणि त्याच वेळेला बेशुद्ध झाला. बापरे काय करणार, वासू थरथर कापत होता, काय करायचं. पण त्यांना धीरसा होता, नाही आपण मंदिरापर्यंत पोचलेले आणि इथं आले पण भूतं तर या ओट्यावरती चढणार नाहीत. वासूचे लक्ष गेलं, तिथं पाण्याच्या माठ गल्लास असा ठेवलेला तांब्या होता, जग होता. मग याने मग पटकन जग घेतला, एक माठातून पाणी काढलं आणि विश्वासच्या तोंडावरती पाणी शिंपडलं. विश्वास लगेच शुद्धीवर आला. तो उठून बसला, पाणी पिला आणि म्हणाला, बघ वासू चिंता करू नको, आपल्या पाठीशी परमेश्वर आहे, परमेश्वरच आपल्याला वाचवणार झाला. आणि पुढच्या क्षणी पुन्हा तो बेशुद्ध. वासूने परत ग्लासभर पाणी घेतलं, ढसा ढसा पाणी पिला. गुरुदत्तांच्या मूर्तीसमोर बसून राहिला. अगदी लहानसं मंदिर, जास्तीत जास्त 5-6 फूट उंचीचं एक गाभारा होता आणि मात्र बाहेरून दरवाजा, लोखंडी दरवाजाला कुलूप लावलेला होता. ओट्यावरच बसून राहिले. मग मंद लाईट तिथं मात्र चालू होता. वासूने परत आपला मोबाईल काढला खिशातून, पण बघतो टावर नाही, काहीच नाही. फक्त एवढं नशीब की मोबाईलचे टास्क मात्र यावेळेला चालू होता. काय करणार, कुणाला फोन बी लावता येत नाही. आता रात्रभर इथं राहावं लागेल. तो पण 1 वाजून गेलेला होता. विश्वास तर बेशुद्धच पडलेला होता. वासू मांडीवर बसून राहिला. बस श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं जप चालू ठेवला आणि परमेश्वराचे नाव घेतलं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान असं म्हणत शांत बसून राहिला. आता त्यांनी पाहिलं आजूबाजूला सुमसाम आणि शांत वातावरण, घनदाट जंगल, कोणीच नाही, रातकिड्यांचा आवाज. हातातली काठी होतीच, मात्र काठी हातात ठेवली की एखाद्या जनजनावर आला, साप आला, एखादा हिंसक प्राणी आला तर बरं आहे संरक्षणाला, आणि चोर आले तर. विश्वास ढाराढूर झोपलेला, घोरतोय मोठमोठ जोरजोराने. एवढी थंडी पडली होती की ऑटोमॅटिक बसल्या बसल्या डुलकी आली आणि वासू पण खाली जमिनीवर लगेच कंडलला. 5-5:30 झाले असतील, एकदम वासूला जाग आली. अरे बापरे, आपण इथं बसलेलो आहे. मोबाईल काढला, मोबाईलचं टावर अजून मिळत नव्हता. टाईम बघितला तर 5 वाजलेले होते. बापरे, आता लवकरच उजेड पडेल आणि आपण निघून जाऊ. वासू उठला, त्याने त्या माठातून परत पाणी घेतलं, एक ग्लासभर पाणी पिला, तोंड वगैरे धुतला.
मग त्याला वाटलं विश्वासला उठवायचं का, मग जाऊ द्या, थोडंसं उजेडच पडू द्या. मग बसून राहिला. वासू विचार करतो काय करायचं. 5:30 झाले, 6 झाले आणि अचानक समोरून गावाकडून एक गाडी येताना दिसली. यांनी पाहिलं, अरे दुधाची गाडी आहे. मग वासू पटकन उठला, त्या रस्त्यावरती उभा राहिला आणि हात दिला, गाडी थांबली. अरे काय झालं? गावातले लोक होते, 2 लोक होते, लहानशी मॅटाडोर होती ती. त्यांनी विचारलं काय झालं. मग यांनी सांगितलं, बाबा अरे आमची गाडी तिथं पडलेली नाही, हा विश्वास पण बेशुद्ध आहे. बापरे, दोन्ही उतरले, माठातून एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्या तोंडावर मारलं, लगेच विश्वास उठला. हा बाप जाणवलं, अरे बापरे, अरे बापरे, रात्री आपल्यावरती भूताने हमला केला होता ना. मग वासू म्हणाला, हो हमला केला होता, आपण इथपर्यंत आलो, गुरुदत्ताच्या कृपेने, श्रीरामाच्या कृपेने, हनुमंताच्या कृपेने आपण वाचलो बाबा. विश्वास म्हणाला, अरे बाबा पण ती माझी गाडी कुठे आहे? अरे माझी मोटरसायकल, हो गाडी कसं का आपण आणली नाही? तर अरे बाबा ती गाडी सुरूच होत नव्हती, कसं काढणार? दूधवाले ते बी हसलेत. ते म्हणायचे, बघ विश्वास, चला आपण गाडीत बसा, मी तुमची गाडी कुठे आहे पुढे वडाच्या झाडाजवळ, चला तिथपर्यंत चालू. विश्वासला पुढे गाडीत बसवलं, वासू पण बसला आणि मग ती दुधाची गाडी तिथून निघाली. आली त्या वडाच्या झाडाजवळ. तो सर्वीकडे शांत वातावरण, यांनी केलेली शेकोटी विझून गेलेली होती आणि मोटरसायकल तिथं होती. विश्वासला एकदम आनंद झाला, वा वा माझी गाडी मस्त आहे, सुरक्षित आहे ना बा, त्याच्यात मला खूप आनंद आहे. दूधवाले दोघं लोकं हसू लागलेत. ते म्हणाले, बाबा रे गाडीला काय करतो, तुमचा जीव वाचला हे महत्त्वाचं, भूताने तुमच्यावर हमला केला आता तुम्ही वाचलेत. ते चारीच्या चारी खाली उतरले. मग गाडी पाहिली, मोटरसायकलची चावीसुद्धा गाडीला लावलेली होती. बापरे, विश्वास म्हणाला, बाबा रे चोर आले असते तर माझी गाडी घेऊन पळून गेले असते ते. मग वासू म्हणाला, बघ ही काठी हातात धर आणि तू मागे बस, मी गाडी चालवतो. मग गाडी सुरू केली, लगेच गाडी सुरू होऊन गेली. वासूने गाडी सुरू केली, मागे विश्वास बसला आणि गावाच्या दिशेने निघाले. दूधवाले गाडीत त्यांच्या गाडीत बसून आणि निघून गेले पुढे शहराकडे. एकदाचे ते गावात पोचले. विश्वास म्हणाला, पण काय असो, परमेश्वराने आम्हाला बरोबर वाचवलं. वासू म्हणाला, बाबा रे परमेश्वराने वाचवलं, कसा तुझा विश्वास? तो हो माझ्या परमेश्वरावर विश्वास आहे. अरे बाबा करता करता तोच आहे, त्यांनीच आपल्याला वाचवलं. वासू म्हणाला, अरे बाबा मी तुला तर मारुती स्तोत्र येत नव्हतं, हनुमान चालीसा येत नव्हतं, मी ते मारुती स्तोत्र हनुमान चालीसा म्हणत होतो, काठी फिरत होतो म्हणून भूत दूर पळाले. कसं तरी धरून मी तुला गुरुदत्त मंदिरापर्यंत आणलं, ते त्या जागेपासून आपण दूर गेलो म्हणून आपण वाचलो. तरी विश्वास म्हणतो, नाही नाही, अरे बाबा सर्व करता करता परमेश्वर असतं, तू रे कोण वाचवणारा आणि तू कोण मला घेऊन घेणारा, ही सर्व परमेश्वराची लीला असते. त्याने बरोबर मार्ग दाखवला, देवच आपल्याला वाचवितो. वाचवणारा बाबा रे देवामुळे वाचलो ही गोष्ट खरी आहे, पण आपण प्रयत्न केला नसता तर का उपयोग झाला असता? आपण आता जिवंत घरी आलो असतो का? विश्वास म्हणाला, नाही, माझ्या परमेश्वरावर 100% विश्वास आहे, कशाही परिस्थितीत तो की नाही आपल्याला वाचवतो, देवच वाचवतो. वाचवणारा बाबा देव वाचवतो, पण मी तुला धरून वडाचे झाड सोडून आपण श्री गुरुदेव दत्तांच्या मंदिरापर्यंत जर आपण आलो नसतो तर आपण मेलोच असतो. किती वेळ मी मारुती स्तोत्र म्हणणार, किती वेळा हनुमान चालीसा म्हणणार, हनुमान चालीसा म्हणता म्हणता मी थकून गेलो असतो. तू पण तर थकून गेला, देवा देवा पांडुरंग पांडुरंग नारायण नारायण म्हणता म्हणता तू तर तोंडातून तर शब्द बी निघत नव्हता. अरे बाबा मी खूप प्रयत्न केला म्हणून मी धैर्य सोडलं नाही आणि म्हणून तुला मंदिरापर्यंत आणला ना आपण वाचलो त्याच्यामुळेच. पण विश्वास म्हणाला, अरे नाही रे, अरे बघ वासू, देव वाचवतो आपल्याला आणि तू म्हणतो मी तुला धरून घेऊन आलो मंदिरापर्यंत, तू रे कोण वाचवणारा? करता करता देवाचे. बापरे! वासू त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. वासूने कपडावर हात मारून घेतला. देवावर आंधळा विश्वास ठेवणारे असेच एक दिवशी नष्ट होतील. देवाने सर्व दिले, हात पाय बुद्धी डोकं, त्याचे उपयोग करीत नाही. साधू संत यांनी लोकांना निष्क्रिय करून टाकलेलं आहे. तेच खरे जबाबदार की आपण त्यांच्या ऐकणारे. हे साधू संतांनी लोकांना अशी शिकवण दिलेली आहे, फक्त परमेश्वराचं नाव घ्या, करता करविता तोच आहे. डोक्याच्या हातापायाचा वापरच करत नाही. खरंच असं आंधळा विश्वास ठेवणारे एक दिवशी खरंच पूर्ण नष्ट होतील. आज भूतांनी हमला केला, जर चोर दरोडेखोर आले, देवाचं नाव घेतलं नाही, ते आपल्याला सोडून देणार आहेत का? आपण प्रतिकार करायला पाहिजे किंवा तिथून पळून तरी जायला पाहिजे. पण का कुणा ठेवू असे काय लोकांना साधू संतांनी आता लोकांच्या मनात असं काय भ्रम निर्माण करून दिलेला आहे. बस लोक काय करतात, भजन कीर्तन करता, नाच गाणी करता आणि आंधळा विश्वास ठेवता देवावरती. असे जे साधू संत आहेत यांनी लोकांना निष्क्रिय करून टाकलेलं आहे, तेच खरे जबाबदार की आपण या गोष्टीवर विश्वास ठेवणार आहे. वासू शांतपणे मग आपल्या घरी निघून गेला. विचार केला, खरंच आपण मात्र आंधळा विश्वास ठेवायचा नाही, यांना ठेवू द्या, यांचे काही हो, देवावरती आंधळा विश्वास ठेवणारे खरंच एक दिवशी खरंच नष्ट होतील. आपण काय करू शकतो? बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.